उन्हाळ्याची चाहूल लागली की गावाकडं आलं काढायला सुरुवात होती आणि हे आलं आहे ना वर्षभर कसं ठेवायचं, वर्षभर स्टोअर कसं करायचं, अगदी साधी आणि सिंपल पद्धत आहे. जी मी पद्धत माझ्या आईकडून आजीकडून शिकली तीच पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आलं की नाही किंवा आल्याची आपण जी पावडर बनवतो ती पावडर कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता, त्याचा रंग चेंज न होऊ देता ही आल्याची पावडर वर्षभर कशी टिकवायची, अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. यामध्ये मी काही छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितल्यात, त्या जर तुम्ही लक्षात ठेवून ही आल्याची पावडर जर बनवली ना तर वर्षभर आल्याची पावडर किंवा मसाल्यासाठी जे आलं आपण विकत आणतो ते सुद्धा तुम्हाला आणावं लागणार नाही. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी आहे ना आल्याची अगदी परफेक्ट रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. इथं अर्धा किलो आलं घेतलं, हे पाण्यामध्ये मी ठेवलं होतं आणि हे आलं आहे ना स्वच्छ धुवून याची साल काढून घ्यायची. आता साल काढल्यानंतर परत स्वच्छ मी धुवून घेतलं आणि इथं बघा मी ना थोडंसं अगदी जो चमचाचा आपला जो टोक असतो ना त्या टोका एवढंच आपल्याला खायचा जो चुना असतो, जे आपले आजी आजोबा तंबाखू सोबत खायचे ना, अगदी सेम तोच घ्यायचा आहे आणि थोडासाच घ्यायचा आहे. याच्यामुळे आहे ना आल्याची पावडर किंवा जे आलं असतं ना ते जास्त दिवस टिकतं आणि शिवाय ना त्याचा रंगसुद्धा चेंज होत नाही, त्याचा सुगंधसुद्धा कायम राहतो. आता या आल्याला आहे ना मी थोडासा चुना चोळून 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळल्यानंतर याचा आवाज ऐकू शकताय तुम्ही, अगदी कडक असं हे वाळल्यानंतर इथं बघा मी खलबत्ता घेतलाय. खलबत्त्यामध्ये ना याचे हलकेसे तुकडे म्हणजे चेपून घ्यायचे. तर तुम्हाला एक मी आलं बघा तोडून दाखवते, इतकं व्यवस्थित वाळलेलं आहे आणि जितकं व्यवस्थित आलं वाळलं जातं ना तितकंच ते वर्षभर टिकतं, शिवाय त्याचा सुगंध आणि रंग अजिबात चेंज होत नाही. तर माझी आई काय करायची, मी इथं हे उन्हामध्ये वाळवून घेतलं तर ती काय करायची, सुई आणि दोऱ्यामध्ये हे आलंय की नाही वळून घ्यायची आणि कुठंतरी खुटीला म्हणा किंवा खिळ्याला आहे ना ते अडकून ठेवायची. मग ती आलंय की नाही एक 8 ते 10 दिवस चांगलं वाळून जायचं आणि ते सुद्धा खूप छान टिकायचं बरं का. पण आता आपल्याकडे एवढा पेशन्स नसतो म्हणून आहे ना मी हे आलं उन्हामध्ये डायरेक्ट वाळवून घेतलं आणि त्याच्यामुळे की नाही त्याचा रंग चव ही कायम राहते. आता बघा छान ही पावडर मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली तरीसुद्धा आहे की नाही हे थोडंसं जाडसर आहे, म्हणून मग मी काय केलं यामध्ये ना थोडंसं याचा सुगंध वाढण्यासाठी का नाही थोडंसं जायफळ घातले, तर अर्ध जायफळ घातलेले आणि अर्ध जायफळ घालून हे परत आपल्याला कुटून घ्यायचंय, कारण डायरेक्ट आपण जर जायफळ मिक्सरमध्ये जर घातलं तर मिक्सरच्या जी पानं असतात, पाती असतात त्या मोडू शकतात. हे दोन्ही सगळे ना मिक्स करायचं आणि थोडं थोडं आहे ना मिक्सरमध्ये घालून याची बारीकसर पूड करून घ्यायची. आता ही पूड आहे ना तुम्ही पोळ्यासाठी किंवा आमरस बनवत असाल त्याच्यासाठी सुद्धा वापरू शकता. वर्षभर छान टिकते आणि सुगंधसुद्धा खूप छान येतो या पावडरचा. या अगोदर जर अशी रेसिपी ट्राय केली नसेल ना आजी पणजीच्या काळातली, तर नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी थोडीशी जरी आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका बरं का. आणि हो, तुमच्या छान छान आहे ना प्रतिक्रिया, कमेंट्स वाचून सुद्धा मला खूप छान वाटतं. असाच प्रतिसाद देत चला. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.